नवीन भरती आणि वयवाढ मेळ लागेना, वय वयवाढ होणारच आहे मित्रांनो, काळजी करू नका. पोलीस भरती रिक्त जागा अहवाल यायला झाली सुरुवात. विद्यार्थी जाहिरातीच्या प्रतीक्षेत. मुंबई पोलीस रिक्त जागा तब्बल सहा हजार सातशे एकोणऐंशी जागा. पोलिसांची रिक्त पद भरण्यासाठी सरकारने कार्यवाही करावी. हायकोर्टाने दोन आठवड्यात मागविली माहिती. मित्रांनो, संपूर्णपणे व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु harde सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र harde सर
सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पोलीस भरती केव्हा पोलीस भरती केव्हा होणार, जागा केव्हा येणार, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल खूप विचारणा होत होती विद्यार्थ्यांची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी कायम तुम्हाला सांगतो, मध्यंतरीच काय झालं होतं की एक परिपत्रक आलं, मला वाटतं एस आर पी एफचं एक परिपत्रक आलं मध्यंतरी, आणि त्या एस आर पी एफच्या एका परिपत्रकाने काय झालं का भरती सप्टेंबरमध्ये जाणार, भरती सप्टेंबरमध्ये जाणार, अशी गडबड होत झाली. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे का वयवाढ, जे वयवाढ करणारे आमचे जे काही विद्यार्थी मित्र आहेत, वयवाढीसाठी जे त्यांनी काय प्रयत्न केले, जे काही आम्ही आंदोलन केले, त्याला कुठेतरी यश येताना दिसते आपल्याला. त्या वयवाढीसाठी वयवाढ सुद्धा होण्याची दाट शक्यता म्हणजे जवळजवळ होणारच आहे, वयवाढ सुद्धा होणार आहे. मात्र विद्यार्थी मित्रांनो, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आपणास पाव हे समजली की आज मुंबईच्या पण रिक्त जागा अहवाल आलाय, मीरा भाईंदरचा पण अहवाल आलाय रिक्त जागेचा. मी तुम्हाला सांगितलं होतं भरती कधी होऊ द्या, पण भरती व्हायच्या पूर्वी कप्पीकृत आरक्षण विथ रिक्त जागेचा अहवाल. आता हे फक्त रिक्त पदांचा अहवाल आलाय, लक्षात ठेवा. आता या रिक्त पदांचा अहवालानंतर परत कप्पीकृत आरक्षणाचे पण चार किंवा कप्पीकृत आरक्षणाचा सह येईल आणि मग त्याच्यानंतर जाहिरात येईल. म्हणजे जाहिरातीचं आपलं मी तुम्हाला सांगेन एक दहा पाच ते दहा मार्चच्या दरम्यान आपल्याला जाहिरात केव्हा प्रदर्शित होऊ शकते हे पण कळेल आणि ग्राउंड केव्हा होऊ शकते हे सुद्धा समजणार आहे. सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला एक नक्की सांगायला आवडेल मित्रांनो की जाहिरात केव्हा येईल आणि हे केव्हा होईल याच्या भानगडीत जास्त पडू नका. आपला अभ्यास आणि ग्राउंडकडे लक्ष द्या पूर्णपणे. तुमच्या माहिती सांगतो, आपण आता सगळं पाहणार आहे जाहिरात या व्हिडिओमध्ये का मुंबईला किती जागा रिक्त आहे तब्बल, मीरा भाईंदर मीरा भाईंदरला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे, तब्बल ऐंशी जागा चालकच्या आहे नुसत्या. मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी ऐंशी जागा चालकच्या एवढ्या जागा आहे मीरा भाईंदरला. त्याच्यानंतर सहाशे प्लस जागा काहीतरी नुसतं पोलीस शिपाई पदाच्या मीरा भाईंदरला एवढ्या जागा आहेत. मुंबई शिपाईला तर सहा हजार सातशे, म्हणजे तुम्ही विचार करा का जी अठरा हजाराची भरती झाली तेव्हा जेवढ्या जागा होत्या सहा सात हजार तेवढ्या जागा परत येऊ शकतात. हिंगोलीला जागा आहे मित्रांनो, त्याच्यानंतर नागपूरला पण मित्रांनो जागा आहे चार पाचशे. म्हणजे ह्याच जागेंचं जरी कॅल्क्युलेशन केलं आता आलेल्या पाच सहा घटकांच्या, तर ह्याच जागा जातात मित्रांनो सात आठ हजाराच्या वर. आणि दहा हजाराची भरती कुठनं, म्हणजे भरतीची संख्या वाढू शकते, भरती मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यात तुम्ही पाहिलंच असन का कशा घटना घडू राहिलेल्या आहेत, सुरक्षा कशा पद्धतीनं कमी पडू राहिलेली आहे, कशा पद्धतीनं पुण्यातल्या घटना असतील किंवा इतरत्र घडणारे गुन्हे गुन्हेगारी असन, दरोडेखोर असन किंवा इतर गोष्टी घडतात, ह्या गोष्टी कशा प्रमाणात घडू राहिल्या हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे पोलिसांची संख्या फार कमी आहे मित्रांनो. आणि तुम्ही म्हणशाल सर मग ह्या वर्षी भरती झालं परत भरतीच होणार नाही. त्यात सगळ्यात महत्वाचं एक कारण म्हणजे या वर्षी भरती होणं सगळ्यात महत्वाचं कारण काय माहिती का, पुढे असणारा दोन हजार सत्तावीस साली असणारा सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिंहस्थ कुंभमेळा. तो सिंहस्थ कुंभमेळा जवळ दोन हजार सत्तावीस ला नाशिक या ठिकाणी होते महाराष्ट्रामध्ये.
तो कुंभमेळाच डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. कारण का आता भरती झालेले विद्यार्थी बरोबर कुंभमेळ्यापर्यंत ते ट्रेनिंग वगैरे सगळं करून बरोबर आपापल्या घटकाला ते हजर होऊ शकतात. त्याच्यामुळे ती एक मोठी भरती असण्याची शक्यता म्हणजे असणारच, ही मोठी भरती प्रमाणात असणार आहे. त्याचबरोबर आज जे काही जागा आल्यात किंवा आज ज्या काही कुठल्या कुठल्या घटकाच्या जागा आहेत, मुंबई पोलीस असन, मीरा भाईंदर असन, हिंगोली असन, ते आपण पाहणारच आहे. आता मी तुम्हाला दाखवतोच ते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठ्या प्रमाणामध्ये जागा या ठिकाणी आलेल्या आहेत, जागा यायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये एकट्या साडेसहा हजार प्लस रिक्त पदे एकट्या मुंबईमध्ये. मग तुम्ही विचार करा की जर एकट्या मुंबईमध्ये एवढे पद रिक्त आहेत तर बाकीच्याकडे थोडे थोडे केले, चारशे पाचशे दोनशे तीनशे चारशे दोनशे तीनशे असे जरी केले तरी मित्रांनो तो आकडा पंधरा हजार क्रॉस करू शकतो. लक्षात ठेवा, किती करू शकतो? पंधरा हजाराचा आकडा तो क्रॉस करू शकतो. त्याच्यामुळे आगामी येणारी भरती मोठ्या प्रमाणात भरती असू शकते. आणि लक्षामध्ये, त्यामुळे जोरदार तयारी करा, अभ्यासाची पण जोरदार तयारी करा. आपण जाहिरात मध्ये आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मुंबईला किती जागा आहे, मीरा भाईंदरला किती जागा आहे रिक्त किंवा हिंगोलीला किती जागा आहे, हे आपण पाहणारच आहे. पण तत्पूर्वी माझ्या पोलीस भरती करणाऱ्या नवीन सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नक्की सांगेल का मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी मित्रांनो अतिशय महत्वाची जी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, ही टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. फक्त पंच्याहत्तर रुपये फी मध्ये मित्रांनो आपल्याला वर्षभर एकतीस डिसेंबर पर्यंत आगामी होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रिया म्हणजे सर्व कोणत्याही विभागाची भरती प्रक्रिया असो त्यासाठी लागू पडणारी ही एकमेव टेस्ट सिरीज मित्रांनो. चालू घडामोडी आपल्याला माहिती आहे की चालू घडामोडी हा विषय कशा प्रकारचा आहे, त्याच्यामुळे ही महत्वाची टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. चालतंय मित्रांनो, काही काळजी करू नका. आपण आता पुढची जी काय आहे जाहिरात आहे ती जाहिरात पाहूया. ओके, चला. हा मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहेच. मात्र आपण आपल्या जाहिरातीकडे जाण्यापूर्वी पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी सरकारने काय कार्यवाही केली असा डायरेक्टली खंडपीठ आणि नागपूर आयुक्तामध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. शहर आणि ग्रामीण पोलीस विभागामध्ये जे रिक्त पदे आहेत त्यासाठी सरकारने काय केलेले आहे, काय कार्यवाही केलेली आहे? हायकोर्टाने दोन आठवड्यात प्रतिज्ञापत्र मागितलं. म्हणजे तुम्ही विचार करा, गृह विभागच नाही तर हायकोर्ट सुद्धा पोलीस भरती संदर्भात अनुकूल आहे, लक्ष्मी अनुकूल आहे पूर्णपणे. आणि हायकोर्टाने सांगितलेलं का मोठ्या प्रमाणामध्ये जी सुरक्षाचे जे काही प्रॉब्लेम अडचण निर्माण होते त्यासाठी पोलीस भरती करायची. म्हणून हायकोर्ट काय म्हणते पहा, शहर व ग्रामीण पोलीस विभागामध्ये मी सगळं शेवट शेवटपर्यंत व्यवस्थित पहा, मी तुम्हाला ते मुंबईच्या जागा, मीरा भाईंदरच्या जागा, हिंगोलीच्या सगळं दाखवणार आहे. शहर व ग्रामीण पोलीस विभागामध्ये रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आणि नवीन पदांना मंजुरी देण्याकरता काय कार्यवाही केली अशी परखड विचारणा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गुरुवारी राज्य सरकारला केली आणि यावर दोन आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा निर्णय आदेश पण दिलेला आहे. प्रकरणावर न्यायमूर्तीद्वय नितीन सांबरे, वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. शहर पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी रिक्त पदे भरण्यासाठी आणि नवीन पदांना मंजुरी मिळण्याकरता राज्य सरकारला प्रस्ताव सादर केला आहे, त्यावर निर्णय व्हायचा आहे, त्यामुळे न्यायालयाने हा आदेश दिला. शहरातील रोडवरील खड्डे प्राणघातक अपघातांसाठी म्हणजे हा न्यायालयाने आदेश दिल्यानंतर त्या न्यायालयाच्या आदेशाला जे पोलीस आयुक्तालयाने जी माहिती दिली न्यायालयाला, तर त्यांच्यामध्ये असं सांगितलंय का न्यायालयाला दिलेल्या माहितीनुसार शहर पोलीस विभागामध्ये विविध श्रेणीतील चारशे सत्याहत्तर पदे रिक्त आहेत. याशिवाय या विभागाला तीनशे एकोण नवीन पदांची गरज आहे. ग्रामीण पोलीस विभागातील आकडेवारी मात्र अद्याप न्यायालयाच्या रेकॉर्डवर आणण्यात आली नाही. न्यायालयाने या संदर्भात गेल्या तीस जानेवारी रोजी आदेश दिला. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, न्याय नागपूर शहरला एवढ्या जागा आहे म्हणजे नागपूर ग्रामीणला पण मोठ्या प्रमाणात जागा असणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आज ही भरती काय होणार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरतीला या ठिकाणी आता सुरुवात होणार आहे. आलं लक्षामध्ये? हे न्यायालयाने विचारलेलं होतं, म्हणजे न्यायालयाने तडका दिलता का बुवा तुम्ही सांगा, असं न्यायालयाने त्यांना काय केलं होतं, सरकारला विचारणा केली होती का पोलीस भरतीचं काय करणार आहे, रिक्त असलेल्या पदांचं काय, किती ते दोन आठवड्यामध्ये सगळा अहवाल द्यायला लावलाय. आता हे झालं न्यायालयाचं. आता मुंबई पोलीसच्या संदर्भातल्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्या आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. आपण पोलीस आयुक्त बृहन्मुंबई कार्यालयाच्या आस्थापनेवर पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या मंजूर कार्यरत रिक्त पदांची एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे मित्रांनो हे ज्या काही माहिती येतात त्या सगळ्या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या माहिती आहेत. म्हणजे याच्यात जर दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबर पंचवीस पर्यंतची माहिती जर ऍड झाली तर विचार करा किती पदा म्हणजे जागा किती मोठी भरती प्रक्रिया असू शकते. आणि लक्षामध्ये पर पोलीस मुख्यालय, दक्षिण प्रादेशिक विभाग, मध्य प्रादेशिक, पूर्व प्रादेशिक, विशेष शाखा, संरक्षण सुरक्षा आणि सगळ्या पद्धतीचं करून सगळ्या पद्धतीनं सगळ्या जागांचा एकूण मंजूर पदे, एकूण कार्यरत पदे आणि एकूण रिक्त पदे सगळी टोटल टॅली केली असता आपल्याला पोलीस अंमलदारचं जे पद आहे मित्रांनो ते पद या ठिकाणी दिसतंय. पोलीस अंमलदार मित्रांनो सहा हजार सातशे एकोणऐंशी एवढे पद एकट्या मुंबई पोलीस दलामध्ये. मग तुम्ही विचार करा मित्रांनो, एकट्या मुंबई पोलीस दलात दोन हजार चोवीस अंत अंतिम पंचवीस नाही अंतिम, म्हणजे ह्या भरतीत जर ही पदं जरी भरली तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची पदं परत रिक्त राहतात. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा आज मुंबई पोलीस दलामध्ये रिक्त आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे भरती ही होणार आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? त्यानंतर तुम्ही आपण मीरा भाईंदर पहा मित्रांनो, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार मधील सुद्धा जागा बघा. अधिकारी वर्गांच्या ह्या जागा आहेत, अधिकारी वर्गांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा रिक्त. मात्र आपल्याला पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार मध्ये ज्या काही आपल्या पोलीस चालक असन, पोलीस चालक, पोलीस शिपाई असन किंवा पोलीस शिपाई असन, पोलीस अंमलदार, ह्या जागा ज्या आपल्याला ह्या पाहिजेत मित्रांनो. खऱ्या अर्थाने जर विचार केला या ठिकाणी तुम्हाला आपल्याला दिसते, आपल्याला तर दिसते का पोलीस शिपाई पदाच्या या ठिकाणी सहाशे चौसष्ट जागा एकट्या मीरा भाईंदरला पोलीस शिपाई पदाच्या रिक्त आहे. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये ह्या ऐंशी ऍड करा आपल्या याच्या ऐंशी जागा कशाच्या आहेत आपल्या चालक पोलीस शिपाईच्या. म्हणजे विचार करा मीरा भाईंदरच्या या घटकाच्या आतापर्यंत चार पाच घटकाच्या जागा आपल्या हाताशी आल्या. म्हणजे मीरा भाईंदरच्या जागा आहेत मित्रांनो, ज्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ सहाशे चौसष्ट पोलीस शिपाई त्याच्या एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. म्हणजे विचार करा का ज्या पंचवीसच्या जर त्याच्या ऍड झालं तर भरतीचा आकडा जाईल कुठं. आणि चालकच्या सुद्धा ऐंशी जागा या ठिकाणी अतिशय महत्वाची अशी मोठी भरती मित्रांनो या ठिकाणी होती. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही दुसरी पहा, पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या कार्यालयावरील जागा मित्रांनो, हिंगोलीला थोड्या जागा आहे, जास्त नाही. पोलीस शिपाई पदाची एक्कावन्न जागा आहे. म्हणजे आतापर्यंत चार पाच घटकांच्या जागा आलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस अशा जागा सगळ्याच घटकांच्या अशा जागा तिकडे पोहोचतील तेव्हाच काय होणार आहे मित्रांनो, त्याच वेळेस त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने काय होणार आहे, पोलीस भरती प्रक्रियेला या ठिकाणी काय होत असते मित्रांनो, सुरुवात होत असते. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मित्रांनो नवीन भरती, वयवाढ, पोलीस भरती, रिक्त जागा अहवाल, प्रतीक्षा जाहिरात, विद्यार्थ्यांना प्रतीक्षा जाहिरातीची प्रतीक्षा, मुंबई पोलीस रिक्त जागा, हायकोर्टाच्या आदेश, सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एकत्रितरित्या पाहिलेल्या आहे. अतिशय महत्वाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो असंच महत्वाची माहिती, नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. कारण का खूप महत्वाची माहिती पण आपल्याला इथून पुढे अशीच भरती प्रक्रिया संपेपर्यंत मिळणार आहे. आलं लक्षामध्ये? कारण का खूप महत्वाची जी अपडेट होती, तीन चार घटकाच्या जागा रिक्त आलेल्या आहेत, नागपूरच्या सुद्धा जागा रिक्त आलेल्या आहेत त्या ठिकाणी, अजूनही बाकीच्या बऱ्याच जागा रिक्त त्या ठिकाणी येणार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आलं लक्षामध्ये? हा मित्रांनो, आपण जर आगामी होणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करत जर असाल मित्रांनो, तर आपल्यासाठी एक सुंदर असं बुक आणि चांगलं असं बुक मी सजेस्ट करतो मित्रांनो. संपूर्णतः नवीन सुधारित व विस्तारित आवृत्ती मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये नव्याने आलेलं, एक दोन चार दिवसाखाली मार्केटमध्ये आलं अतिशय महत्वाचं बुक आहे मित्रांनो. आणि जे महाराष्ट्रात पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे म्हणजे सह्याद्रीचा ठोकळा. ठोकळा म्हणलं का आपल्याला एक ठोकळा आठवतो म्हणजे सह्याद्रीचा ठोकळा. अतिशय महत्वाचं बुक आहे मित्रांनो हे सह्याद्रीचा ठोकळा, तुम्ही नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो संपूर्ण विषयाची तयारी होणार तुमची, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, बुद्धिमापन, बुद्धिमापन चाचणी, चालू घडामोडी, अंकगणित, संगणक आणि मित्रांनो लेखन आणि संकलन उमेश रुपनवार लिखित हा जो सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती यांचा ठोकळा आहे हा आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण बुक स्टॉलवरती अवेलेबल झालेला आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण बुक स्टॉलवरती जाऊन हा ठोकळा नक्की खरेदी करू शकता. अतिशय महत्वाचा ठोकळा मित्रांनो, पोलीस व्हायचे दोन हजार पंचवीस साली तर मग हा ठोकळा तुम्ही घेऊ शकता आणि संपूर्ण अभ्यास ठोकळ्यामधून आपला कव्हर करू शकता. धन्यवाद.